हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मस्त पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे, तर गावठी भाज्या, रानभाज्या भरपूर प्रमाणात येतात. तर तशाच भाज्या मी घ्यायसाठी बाजारात आलेली, तर मला शेवळं भेटली. मी शेवळ्यांच्या 3 जुड्या घेतल्या. शेवळांबरोबर मी काकडं पण खरेदी केली. तर आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती शेवळांची आहे. वर्षातून एकदा मिळणारी ही भाजी कशी साफ करायची, कशी बनवायची ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग, मटणापेक्षा पण जाम भारी अशी ही आमटी तुम्ही पण नक्की बनवून बघा. पावसाची सुरुवात झाली की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, रानभाज्या बाजारात उपलब्ध होतात. त्यातलीच एक ही म्हणजे dragon stalk yam किंवा शेवळं. कोणत्याही लागवडीशिवाय, बी बियाण्याशिवाय, पेरणीशिवाय जी भाजी उपलब्ध होते तिला आपण रानभाजी असं म्हणतो. अगदी मोजक्या भाजी विक्रेत्यांकडे ही भाजी तुम्हाला उपलब्ध होईल. आदिवासी भगिनी ही भाजी आवर्जून विकायला घेऊन येतात. तर ही शेवळं आहेत, ह्याची वरचं साल काढून टाकायचं आहे आपल्याला. हे आतलंवालं जे आहे ते ठेवलं आणि येलोवाला जो पार्ट आहे त्याला भरपूर खाज असते, तर आपला येलोवाला पार्ट जो आहे तो काढून टाकायचा आहे आणि बाकीची भाजी घ्यायची. हे बघा, हे वरचं साल आपल्याला काढायचं आहे. आणि हे जे असतं ना, हे बघा आतमधले हे वर ते साल ठेवणार आपण आणि हे जे आहे ना येलोवाला पार्ट तो काढून टाकणार. त्याला खाज भरपूर असते, तर तेवढा भाग आपण काढणार आणि बाकी भाजी घेणार. अजून एक मी साफ करून दाखवते. आणि ही काकडं आहेत, गोल गोल जी आवळ्यासारखी दिसतात ती काकडं आहेत. त्यांच्या आपण बिया काढणार आणि वरचं जे हे आहे ते आपण घेणार. तर भाजीला निसर्गतःच भरपूर खाज असते, म्हणून आपल्याला ही काकडं दिली जातात. कुठे कुठे पाला दिला जातो, एक पाला असतो तो शेवळांबरोबरच दिला जातो. तर मी ही काकडं पण आणलेली आहेत. आता ह्याचं वरचं बघा, हा वरचा जो भाग आहे तोच मी घेणार आहे आणि आतली जी बी आहे ती फेकून देणार आहे. तर आपण कापून कापून ते घेणार आहे.
हे असं कापायचं आहे आपल्याला. आवळा कसा दिसतो तसंच असतं हे. बी पण आवळ्यासारखीच असते. आणि हे काढून असं घेतलं, असं मी सर्व करून घेते आता. हे बघा, हे सर्व काढून घेतलेत मी वरचा भाग आणि या बिया सेपरेट केल्या. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले शेवळाच्या आमटीसाठी जे आपल्याला वाटण लागणार आहे ते तयार करून घेऊया. तर मी इथे 4 पाकळ्या लसूण घेतल्या मोठ्या पाकळ्यात, 2 मिरच्या घेतल्यात हिरव्या, अर्धा इंच आलं घेतलंय, थोडीशी कोथिंबीर घेतली. ह्याचं आपण वाटण बनवून घेणार आहोत. आणि हा पाव कांदा मी भाजला गॅसवरती, भाजून घेतला. आणि ही पाव कवड आहे, सुकं खोबरं आहे पाव, ते पण मी भाजून घेतलं. तर आता ह्याचे तुकडे करणार मी आणि ते पण वाटणामध्ये टाकणार. आणि ही काकडं आहेत जी आपण कापून घेतली ती पण या वाटणात टाकली मी. बिया काढलेली होती, काकडांच्या बिया मी काढलेल्या आहेत, ते पण या वाटणामध्ये टाकलं. आता हे वाटण मी वाटून घेणार. हे बघा काकडं, हे बघा सर्व काकडं पण टाकून घेतली यातच मी. सुकं खोबरं टाकलं, कांदा जो भाजलेला होता तो पण टाकून घेतला, आलं लसूण मिरची कोथिंबीर पण ह्यातच टाकून घेतली. एकच वाटण मी बनवणार आहे भाजीसाठी. आणि चिंच आहे, चिंच पण मी या वाटणातच टाकून घेते. आता कुकर घेऊया. मी एका कुकरमध्येच आमटी लावणार आहे. तर रात्रभर ना मी ही शेवळं कापलेली जी होती ती मी या कोकमाच्या पाण्यात भिजवत ठेवलेली. यांनी जराही भाजीला खाज येणार नाही, जरा सुद्धा नाही. तर आता ही भिजवलेली जी शेवळं आहेत ती मी काढून घेते सेपरेट. पाणी मी फेकून देणार आहे. जी खाज असेल ती या पाण्यामध्ये आता गेली. तर आता आपण मी परत एकदा ही धुणार आहे. हे कोकमाचा जो आगळ होता त्याच्यामध्ये मी भिजवत ठेवलेली. ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा, भाजी अजिबात खाजवणार नाही. आता हे पाणी मी फेकून देणार आणि ही जी शेवळं आहेत ती पुन्हा एकदा धुणार स्वच्छ पाण्याने. तर आता ही शेवळं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता शेवळं धुवून झाली तर आता त्यातच मी 1 चमचा, 2, 3, 4 टेबलस्पून मी आताच ती वाटण जे होतं, जे आपण पेस्ट बनवली ती मी 4 टेबलस्पून टाकून घेतली. तुम्हाला म्हणजे आमटी जी आहे आपली शेवळाची जी आमटी बनवणार आहोत आपण ती किती जाडसर हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही हे वाटण टाकू शकता. तुम्हाला जास्त जाड हवी आहे तर जास्त तुम्ही वाटण टाका. आणि मी 2 टेबलस्पून तेल टाकलं. आपण सगळं यातच मिक्स करणार आहे. मी हे कालवण राळून करणार आहे, तर त्यातच मी वाटण टाकलं शेवळांमध्ये. 1 टेबलस्पून मी आगरी मसाला टाकला, अर्धा टीस्पून मी हळद टाकली. आता आपण सर्व या कुकरमध्ये मिक्स करून कुकरला शिट्या घेणार आहोत. मीठ टाकलं 1 टीस्पून, तुम्ही तुमच्या चवीच्या हिशोबाने टाका, तुम्हाला कमी जास्त कसं वाटत असेल तसं तुम्ही टाका. आणि आता छान मिक्स करून घेऊया वाटाणे. तेल मी अगोदरच टाकलंय. तर भांड्यामध्ये जे वाटण शिल्लक होतं त्यामध्ये मी पाणी मिक्स केलं आणि ते वाटणसुद्धा टाकून घेतलं. म्हणजे जेवढं आपण वाटण तयार केलं ते सर्व मी टाकलं यामध्ये. आणि आता आपण कुकर लावून घेणार आणि शिट्या घेणार कुकरला 2-3. अर्धा कांदा आपण कापून टाकलाय, बारीक चिरलाय कांदा, अर्धा कांदा कापलेला आपण मिक्स करून घेऊया छानपैकी याच्यामध्ये. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि छान मिक्स म्हणजे जे वाटण राहिलेलं ते पूर्ण धुवून घेतलं, पाणी टाकलं. आपल्याला आमटीमध्ये पाणी लागणारच होतं तर ते पाणी टाकून घेतलं वाटणाचं. आमटी आता छानपैकी म्हणजे पाणी झालेलं आहे आमटीमध्ये. अजून अर्धा ग्लास मी पाणी टाकलं. आपल्याला जेवढी आमटी पातळ हवी आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचंय, कारण शिजायसाठी पण पाणी लागेल ना, तर तेवढं पाणी मी टाकून घेतलंय. आणि आता मी कुकर लावून घेणार आहे. तर इथे कुकरला मी 3 शिट्या घेतल्या आणि आमटी आपली मस्त झालेली. आता मी ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकलेला नाहीये, तर आता मी गरम मसाला ॲड करणार आहे. आमटी थोडी पातळ झाली तर तिला थोडी आपण परत भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घेतली. आणि हा गरम मसाला मी 1 टीस्पून टाकलेला आहे. गरम मसाला टाकून घेतला आणि आता आमटी थोडी उकळून घेणार आहे. आणि आपली आमटी तयार झालेली आहे. तर आता माझी आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी शेवळाची आमटी कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.